नमस्कार मित्रो हो मित्रो, पोस्ट ऑफिसच्या या योजनेमध्ये गुंतवणूक करून आपले पैसे आपण दुप्पट करू शकता. मित्रो हो, या पोस्ट ऑफिसच्या योजनेमध्ये आपण एक हजार रुपयापासून जास्तीत जास्त कितीही रक्कम गुंतवू शकता. तर मित्रो, ही योजना नेमकी कोणती आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो पाहूयात पैसे दुप्पट करून देणारी पोस्ट ऑफिसची ही योजना नेमकी कोणती आहे. तर मित्र हो, आज आपण पोस्ट ऑफिसच्या बचत योजनेअंतर्गत kisan vikas patra या योजनेसंदर्भात माहिती पाहणार आहोत. आता मित्र हो, तुम्ही म्हणाल या योजनेचं नाव kisan vikas patra आहे, म्हणजेच फक्त शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतात का, शेतकरीच यामध्ये गुंतवणूक करू शकतात का? तर मित्र हो, तसं नाही. तर या योजनेचा लाभ मित्र हो देशातील कोणताही नागरिक घेऊ शकतो. कोणत्याही नागरिकाला या kisan vikas patra योजनेमध्ये गुंतवणूक करता येते. मित्र हो, या योजनेमध्ये आपल्याला नऊ वर्ष सात महिन्यासाठी म्हणजेच एकूण एकशे पंधरा महिन्यांसाठी गुंतवणूक करायची आहे आणि तुम्ही केलेल्या गुंतवणुकीवरती तुम्हाला दुप्पट परतावा मिळणार आहे. मित्र हो, तुम्ही केलेल्या गुंतवणुकीवरती शासनाकडून तुम्हाला साडेसात टक्के वार्षिक चक्रवाढ व्याज हे मिळणार आहे. आता मित्र हो, किसान विकास पत्रमध्ये आपण तीन प्रकारे खाते उघडू शकतो. त्यामधील पहिला जो आहे तो म्हणजे वैयक्तिक खातं, म्हणजे वैयक्तिक प्रौढ व्यक्ती हा आपल्या नावाने यामध्ये खातं उघडू शकतो. त्यानंतर दुसरा जो खात्याचा प्रकार आहे तो म्हणजे संयुक्त खाते, यामध्ये तीन प्रौढ व्यक्ती एकत्र येऊन आपलं खातं उघडू शकतात. त्यानंतर मित्र हो, तिसरा जो खात्याचा प्रकार आहे तो म्हणजे अल्पवयीन जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या नावावरती त्यांचे पालक देखील त्यामध्ये खातं उघडू शकतात. आता यावरूनच मित्र आपल्याला थोडक्यात लक्षात आलेलं असेल की kisan vikas patra योजनेचा लाभ नेमका कोण घेऊ शकतो, म्हणजेच kisan vikas patra या योजनेचं खातं नेमकं कोण ओपन करू शकतं, कोण उघडू शकतं. तर प्रौढ व्यक्ती देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतो, या योजनेअंतर्गत खातं उघडू शकतो. त्याचबरोबर अल्पवयीन व्यक्ती ज्याचं वय दहा वर्षापेक्षा जास्त आहे असा अल्पवयीन व्यक्ती देखील या kisan vikas patra योजनेचा लाभ घेऊ शकतो, kisan vikas patra योजनेचं खातं उघडू शकतो. त्यानंतर मित्र हो, दहा वर्षापेक्षा ज्यांचं वय कमी आहे त्यांच्या नावावरती त्यांचे पालक देखील kisan vikas patra योजनेचं खातं उघडू शकतात. तर मित्र, अशा प्रकारे देशातील सर्व नागरिक हे kisan vikas patra योजनेचा लाभ घेऊ शकतात, kisan vikas patra योजनेचं खातं हे उघडू शकतात. या योजनेमध्ये आपण एक हजार रुपयापासून जास्तीत जास्त मित्र हो आपल्या मनावरती कितीही रक्कम गुंतवू शकता. फक्त एवढंच की पन्नास हजार किंवा पन्नास हजारापेक्षा जास्त रक्कम आपल्याला जर गुंतवायची असेल तर आपल्याकडे पॅन कार्ड असणं आवश्यक आहे. आता मित्र या योजनेचा जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जावं लागेल. त्या ठिकाणी तुम्हाला kisan vikas patra योजनेचा जो अर्ज आहे, जे खाते उघडण्यासाठीचा अर्ज आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध होईल.
तो अर्ज विहित नमुन्यामधील जो अर्ज आहे तो व्यवस्थित भरायचा आहे. त्यासोबत सांगितलेली कागदपत्र आपल्याला जोडायचे आहेत आणि तो अर्ज त्याच ठिकाणी म्हणजे पोस्ट ऑफिसमध्ये आपल्याला जमा करायचा आहे. त्यानंतर आपलं किसान विकास पत्र योजनेअंतर्गत पोस्ट ऑफिसमध्ये खातं उघडलं जाईल, म्हणजेच किसान विकास पत्र योजनेचा लाभ आपल्याला मिळणार आहे. तर मित्रो, अशा प्रकारे किसान विकास पत्र योजनेमध्ये आपण कमीत कमी एक हजार रुपयापासून जास्तीत जास्त कितीही रक्कम गुंतवणूक करून आपले पैसे दुप्पट करू शकता. तर मित्रो, ही होती पोस्ट ऑफिसच्या बचत ठेव योजनेतील किसान विकास पत्र योजनेसंदर्भात थोडक्यात अशी माहिती. मित्रो, ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना ही माहिती जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह. धन्यवाद.